जय महाराष्ट्र मित्रांनो, मातोश्रीवरील शिवसैनिकांसाठी सर्वात महत्त्वाची गोड बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश सध्या मुंबईतून होतोय. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? शिंदेगटाला प्रथमतःच लागले सर्वात मोठं खिंडार आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा मुंबईत आपला गाजावाजा करते. मित्रांनो, येत्या 23 तारखेला शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असून त्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची मुंबईत जाहीर सभा आहे. त्या सभेला संपूर्ण महाराष्ट्राचे शिवसैनिक येणार असून या निमित्ताने आता ठाकरेंच्या शिवसैनिकांमध्ये मोठा प्रवेश होऊ घातला आहे. या प्रवेशाची सध्या महाराष्ट्रभर चर्चा असून शिंदेगटातील बहुतांश नेते घरवापसीचे संकेत देत होते. त्यातील आता मुंबईतील जवळजवळ नगरसेवक आणि विभाग प्रमुख त्याचप्रकारे बडे नेते ठाकरेंच्या गळा लागले असून ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिल्याने आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी ठाकरेंसाठी सध्या खूप मोठी बातमी आहे. आपली आतापासूनच तयारी करण्यासाठी काही नगरसेवक देखील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 23 तारखेला प्रचंड असा भगवा जल्लोष करून मोठा प्रवेश करतील. यासमवेत हजारो कार्यकर्त्यांसह हा प्रवेश ठेवला गेल्याची सध्या मोठी बातमी मुंबईतून येत आहे. पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंचा हा सर्वात मोठा मेळावा निवडणुकीच्या अगोदर असेल आणि हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा श्रीगणेशा ठाकरे फोडतील असेही सध्या बोललं जात आहे. ठाकरे आपली ताकद दाखवतील. याचवेळी ठाकरेंकडे आउटगोईंग नाही, आता इन्कमिंग देखील सुरू आहे असा ठाकरे महाराष्ट्रात संदेश देतील असे सध्या बोलले जात आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारा शिवसैनिक यावेळेस नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा घेऊन ठाकरेंच्या समवेत कायम राहण्याची शपथ घेईल असेही सध्या सूत्रांनी सांगितले आहे. मित्रांनो, याबरोबरच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून देखील प्रवेशाची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आपणाला काय वाटतंय, आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंनी घेतलेली स्वबळाची भूमिका शिवसेना पक्षाला फायद्याची ठरेल का की तोट्याची ठरेल? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे पुन्हा कमबॅक करण्यात यशस्वी होतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.